श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांना बेलाचं पान वाहिलं जातं. हे बेलाचं पान दुसऱ्या दिवशी निर्माल्य म्हणून टाकून न देता त्याचा एक उपाय केला तर तुमच्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. हा एक ज्योतिषशास्त्राचा उपाय आहे, पण करायचा आहे काय, चला जाणून घेऊया. श्रावणी सोमवारी शिवामूठ आपल्याकडे वाहिली जाते. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं आणि बेलाची पानं सुद्धा अर्पण केली जातात. दुसऱ्या दिवशी मात्र ही फुलं आणि पानं निर्माल्य होतात, बरोबर? आणि मग ती वाहत्या पाण्यात विसर्जित केली जातात. पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी बेलाच्या पानाचा एक ज्योतिषशास्त्रात दिलेला उपाय करायचा आहे, जो तुमच्या आर्थिक समस्या दूर करणारा ठरू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेलं फूल असू द्या किंवा पान असू द्या, ते पुनर्वापरात आणलं जात नाही, परत वापरलं जात नाही. मात्र बेलपत्र त्याला अपवाद आहे. हाच अपवाद पाहता बेलाच्या पानाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल या संदर्भात एक अतिशय साधा सोपा उपाय आहे. यंदा श्रावणी सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वाहण्याआधी बेलाच्या तीनही पानांवर ओम नमः शिवाय लिहा. ते पान महादेवाला अर्पण करा. महादेवाचा श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा म्हणा. नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्या. पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात ठरवा आणि त्या इच्छेला महादेवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करा. पण अवास्तव अपेक्षा ठेवू नका. आपल्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन रक्कम ठरवा आणि तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत जमा होऊ दे अशी प्रार्थना करा आणि ते पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्या. हा उपाय करून अनेक भाविकांनी लाभ घेतला असल्याचं ज्योतिषशास्त्रात नमूद केलं. श्रावणानिमित्त तुम्ही हा उपाय करून बघू शकता. बेलाचं पान ओळखणं अवघड नसतं. त्रिदल म्हणजेच मानवी भावनेतील सत्व, रज, तम यांचं प्रतीक आहे. हे त्रिदल भगवान शिवशंकरांना अर्पण करून शरणागती घ्यावी असं शास्त्र सांगतं. त्यानुसार बेलाच्या पानाशी संबंधित हा उपाय तुम्ही श्रावणी सोमवारी करू शकता. मंडळी, श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवाराधना केली जाते. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमचे आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या दूर होऊ शकतात. त्यासाठी योग्य ज्योतिषशास्त्रीय उपाय माहीत असायला हवा. जसं की अचानक आलेलं संकट असेल, गंडांतर, अरिष्ट असेल तर ते दूर करण्यासाठी सलग 3 सोमवार जागृत शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवर पंचामृताचा अभिषेक मनोभावे करावा. जे कुठलं संकट असेल ते दूर होतं. श्रावणी सोमवारपासनं या गोष्टीला सुरुवात केली तर अतिउत्तम. एखादं काम अडलं असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी शिवस्तुती स्तोत्र रोज सलग 3 वेळा काम पूर्ण होईपर्यंत नियमित पठण करावं. संतान प्राप्ती किंवा संकट विमोचनासाठी 16 सोमवारचं व्रतसुद्धा करायला सांगितलं जातं, ज्याची सुरुवात श्रावणी सोमवारपासूनच केली जाते.
शिव उपासनेत दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे बरं का. आपण सत्पात्री दान केल्यास भगवान शिवशंकर आपल्या उपासनेचं त्वरित फळ देतात. श्रावणी सोमवारी जी शिवामुठीची पूजा केली जाते त्याचा सुद्धा हाच उद्देश असतो. घरच्या घरी जेव्हा तुम्ही शिवामुठीची पूजा करता तेव्हा शिवपिंडीवर जे धान्य अर्पण करतात त्या धान्यामध्ये अजून भर घालून ते धान्य एखाद्या गरिबाला दान करावं. त्याचबरोबर श्रावणात जे 4 सोमवार येतात किंवा कधी कधी 5 सोमवार सुद्धा येतात, तर त्या प्रत्येक सोमवारी दान करायच्या वस्तूसुद्धा सांगितलेल्या आहेत. पहिल्या सोमवारी 5 नारळ दान करावी, दुसऱ्या सोमवारी 2 किलो गहू, तिसऱ्या सोमवारी 1 किलो साखर, चौथ्या सोमवारी अर्धा किलो मूग आणि पाचवा सोमवार आला तर 1 किलो तांदूळ दान करावे. हे दान गरिबांना द्यावं, ज्यांना खरंच त्याची गरज आहे अशा व्यक्तींना दान करावं. सर्वसामान्य उपासक हा एरवी सहजासहजी दान करतोच असं नाही. त्यामुळे शिव उपासना आणि भक्तीचं माध्यम समोर ठेवलं की शिवसाधक दान करण्यासाठी पुढे सरसावतो. दान म्हणजे काय, तर आपल्या यथाशक्ती ऐपतीप्रमाणे दुसऱ्या व्यक्तीला एखादी गोष्ट देणे. हिंदू धर्मात दानाला अतिशय पुण्यप्रद मानलं गेलंय. शिवभक्तांनी यथाशक्ती दानधर्म करून पुण्य कमवावे हाच उच्च हेतू आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा श्रावणी सोमवारी तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या समस्येनुसार या व्हिडिओत सांगितलेला एखादा उपाय सुद्धा नक्की करून बघा. भक्तिभावाने केलेला उपाय परिणाम दाखवतो. पण त्याचबरोबर हे उपाय करत असताना आपणही काही गोष्टींचं पालन करायला हवं. आपल्या उपासनेला फळ यावं असं वाटत असेल तर आपण सुद्धा सात्विक आहार घ्यायला हवा. त्याचबरोबर कुणालाही फसवू नये, खोटं बोलू नये, कुणाबद्दलही राग द्वेष मनात ठेवू नये. या गोष्टींमुळे साधना लवकर फळते आणि लवकर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला आपल्या जीवनात दिसतो. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.